सरकार ऐसी कराई जो है मुताब तुम आगे बढ़ो तुम आगे बढ़ो सरकार करा सको मत यह सरकार ऐसी करा सका हरी लोगों की बात कोई मोटा देना चाहिए कोई मौका देना चाहिए साहब तुम आगे बढ़ो

आजचं आंदोलन जे आहे तीन दिवसापासून आंदोलन चालू आहे आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे शेतकऱ्यांनी पीक विमा केळीचा पीक विमा काढला एक रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांनी विमा काढायसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं परंतु एक रुपयाचा विमा हा शेतकऱ्यांना आजपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाही केळीचा जो पीक विम्याचा प्रीमियम होता हेक्टरी दहा हजार पाचशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याकडून भरून घेतले त्यांचा जिओ केलं त्यांचे फोटो काढले त्यांचे सातबारा घेतले सातबारावरती पीक सर्व करत असताना यांनी दोन महिन्यामध्ये ज्या वेळेस घेतला आणि विमा काढून घेतला तर शेतात जायला पाहिजे होतं चौकशी करायला पाहिजे होती की ह्या शेतात केडी आहे का नाही आहे आणि जर समजा त्या शेतात नसेल तर त्या शेतकऱ्याचा विमा काढून घ्यायला नको होता त्यांचा प्रीमियम घ्यायला नको होता परंतु यांनी प्रीमियम घेऊन घेतला एक वर्ष उलटून गेलं ज्या वेळेस पैसे द्यायची वेळ आली प्रीमियम घेतल्यानंतर ज्या वेळेस विम्याची रक्कम द्यायची वेळ आली त्या टाइमाला बऱ्याच दिवसापासून महाविकास आघाडी तालुक्यात तालुक्यामध्ये आंदोलन करते परंतु यांचं दुर्लक्ष आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमेळा मिळाला पाहिजे ज्वारीची खरेदी पूर्ण झाली पाहिजे त्याचप्रमाणे आहे ते अनुदान गाईच्या दुधाला मिळालं पाहिजे त्याचप्रमाणे कापसाला जो हमी भाव फडणवीस साहेबांनी धुळ्याला जळगावला पावड्याला सभा घेऊन के डिक्लेअर केलं ते अनुदान शेतकऱ्याच्या या मंत्र्यांचा धिक्कार आहे या, या मंत्र्यांनी राजीनामे दिलेच पाहिजे त्यासाठी आम्ही आज केरळी रोडावरती फेकली आणि केळ्यात शेतकऱ्या मंत्र्यांचा निषेध केला